समानार्थी शब्द, इयत्ता चौथी, द्वितीय सत्र. अळणी, मिठाशिवाय बनवलेले व चव नसलेले. कुतूहल, उत्सुकता. युक्ती, कल्पना. फुलोरा, फुलांचा बहर. रुंजी घालणे, भोवती फिरणे. मनमुरादपणे, मनसोक्तपणे. फन्ना उडवणे, खाऊन टाकणे. सानुली, लहानशी. स्वैर, मोकळेपणा. राईत, दाट झाडीत. कानोसा घेणे, कान देऊन लक्षपूर्वक ऐकणे. अंगुली, बोट. पसार होणे, निघून जाणे. संगे, बरोबर. लकेर, गाण्याची तान. शेतसारा, शेतजमिनीवरील कर. जनआंदोलन, लोकांनी केलेलं आंदोलन. सक्त मजुरी, अतिशय कष्टाचे काम. किताब, पदवी. गडाचे खिंडार, किल्ल्याचा अरुंद रस्ता. ठाई, ठिकाणी. वडाची दाढी, वडाची पारंबी. ओढोनी, ओढून. चौफेरी, सगळीकडे. मंडळ, गोलाकार. इतके, एवढे. देखिले, पाहिले. साऊल्या, सावल्या. कापणे, हलणे, कंप पावणे. वाकुल्या ऐकिल्या, प्रतिध्वनी ऐकला. उरात, हृदयात. पोटात खड्डा पडणे, खूप भीती वाटणे. पाय लटलट कापणे, भीतीने पाय थरथर कापणे. अनवाणी, पायात चपला वगैरे न घालता. मन्ना, माझ्या. सोनानी थाटी, सोन्याचे ताट. देखा, पहा. मूस, भट्टी, साचा. केई, केळी.
कमय जाना कमळासारखे. मुखडा चेहरा, तोंड. पिकस पिकते. सालोसाल वर्षानुवर्षे. भागवान भाग्यवान. जीवर जीवावर. कसानी कशाचीही. वान उणीव.